गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कडे सीट दिल्लीहूनच त्या ठिकाणी ठरते, त्यामुळे तो अधिकार माझा नाही आहे. पण काही ठिकाणी नाराजी आहे, काही ठिकाणी साहजिक आहे असणं, म्हणून पण या ठिकाणी विशेष करून दादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाही, म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी आलेलो आहे. मला पाठवलेलं आहे, मी सगळं ऐकून घेतलेलं आहे. मी त्या संदर्भामध्ये आमच्या पक्षश्रेष्ठींशी राज्यातल्या चर्चा करेल.
लोकसभा निवडणुकीसाठी 1 जून रोजी शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडले आणि सायंकाळी विविध वृत्तवाहिन्यांनी आपले एक्झिट पोल जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. देशात पुन्हा मोदी सरकार सत्तेत येणार असल्याचा अंदाज बहुतांश एक्झिट पोल सांगत असले तरी Maharashtra त मात्र महायुतीचा अबकी बार 45 पारचा नारा फोल ठरणार असं चित्र आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाबाबत देखील जवळपास सर्वच एक्झिट पोलकडून सोलापुरात प्रणिती शिंदे या बाजी मारतील असं म्हटलं जात आहे. तर माढा मतदारसंघात भाजपचे टॉप 10 खासदार राहिलेले Ranjitsinh Nimbalkar हे पराभूत होणार असल्याचंही म्हटलं जात आहे. माढा मतदारसंघातून भाजपाकडून उमेदवारी मिळावी यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी अगदी आक्रमकपणे पाठपुरावा केला होता. मात्र मोहिते पाटील यांना उमेदवारी दिल्यास आणि ते विजयी झाल्यास पुन्हा सोलापूर जिल्ह्याचे सत्ता केंद्र अकलूज होईल अशी शक्यता लक्षात घेत मोहिते पाटील यांच्या उमेदवारास सोलापूर जिल्ह्यात महायुतीच्या काही प्रबळ नेत्यांनी विरोध केल्याचं म्हटलं गेलंय. अशातच मागील वेळी लाखाचे लीड दिलेल्या मोहिते पाटील यांच्याशी मागील 4 वर्षात खासदार रणजितसिंह निंबाळकर हे अंतर राखून राहत होते, विचारात घेत नव्हते अशी ही नाराजी व्यक्त होत आलेली होती. मात्र याबाबत भाजपच्या वरिष्ठ पातळीवर दखल घेतली गेली नाही आणि यातूनच धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंड करावं, तुतारी हाती घ्यावी असा आग्रह मोहिते पाटील समर्थक आणि शरद पवार समर्थक व्यक्त करताना दिसून आले होते. आणि हाच आग्रह आता 4 जूनला धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरणार का हे स्पष्ट होणार आहे. आपण किमान 80,000 ते 1 लाख मतांनी विजय होणार असा विश्वास स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल व्यक्त केलाय. खासदार निंबाळकर हे पराभूत झाल्यास भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांची नाराजी पक्षाला परवडणारी नाही हे वर्तवलेलं भाकीत मात्र खरं ठरणार आहे.